पैठणमधील भाजपाचा अति आत्मविश्वास नडला. पोषक वातावरण असूनही भाजपाचा पराभव. प्रस्थापित कार्यकर्त्यांच्या चमकोगिरीमुळे बसला फटका. भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे लोकसभा क्षेत्रात पैठणमधील पदाधिकाऱ्यांमध्ये असलेला अति आत्मविश्वासासह कासव गतीने सुरू असलेला प्रचार हीच पराभवाची मुख्य कारणं असल्याचे प्रकर्षाने जाणवते. या मतदारसंघात भाजपसाठी पोषक वातावरण असताना भाजपच्या नेत्याकडून निवडणुकीदरम्यान एकही जाहीर सभा पैठणच्या वाट्याला आली नाही, हे सुद्धा न उलगडणारे कोढेच आहे. तसेच अति आत्मविश्वास हे नेहमीच पराभवास कारणीभूत ठरत आले आहे, हे भूतकाळातील असंख्य उदाहरणातून प्रचित होत असताना भाजपाला चांगलाच या ठिकाणी फटका बसलेला दिसत आहे. जालना लोकसभेसाठी सुरुवातीपासूनच रावसाहेब दानवे हे उमेदवार असून देखील काही प्रस्थापित भाजप कार्यकर्त्यांनी जुन्या कार्यकर्त्यांना डावलत स्वतःची चमकोगिरी करत मीच कसा श्रेष्ठ आहे हे दाखविण्याच्या नादात भाजपच्या उमेदवाराला पराभव सहन करावा लागला. या स्थानिक कार्यकर्त्यांच्या खोट्या आश्वासनाने मतदारांना पचनी पडत नसल्याने मतदारांनी कल्याण काळे या सक्षम नेत्याच्या पाठीशी भक्कम साथ देत उभे राहणे पसंत केले. पैठण शहरातील व ग्रामीण भागातील मतदारांपर्यंत भाजप कार्यकर्ते न जाता फक्त स्वतःला चमकवण्यासाठी ढोलताशा वाजत गल्लीतून मिरत होते. निर्णायक मतेही भाजपशिवाय कोठे जाणार नाहीत या अति आत्मविश्वासाने भाजपाचा प्रचार सुरू झाला. परंतु दुर्दैव हे की आपणास मत देणाऱ्या मतदारांपर्यंत कार्यकर्ता पोहोचणे गरजेचे होते, परंतु कार्यकर्त्यांनी मतदार सोडून फक्त स्वतःच्या मतलबाकडे पाहत होते. आपल्या हक्काचे हक्काच्या मतदारांपर्यंत पोहोचणार कोण हा खरा प्रश्न आहे, जो की जनतेला पडलेला प्रश्न आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.